नमस्कार रसिको, जय शिवराय. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, त्यांच्या जन्माच्या निमित्तावर मी त्यांच्यावर लिहिलेला माझा स्वरचित पाळणा आपल्यासमोर सादर करते. पाळणा संपूर्ण ऐका. पाळणा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका पाळणा. पहिले दिवशी बोलली गाय, प्रस्तुत झाल्या जिजाऊ माय. पुत्र जन्मले वीर शिवराय, जुबाळा जुजू रे जू. पुत्र जन्मले वीर शिवराय, जुबाळा जुजू रे जू. दुसरे दिवशी बोलल्या जिजाऊ, दुसरे दिवशी बोलल्या जिजाऊ, बाळराजाची पत्रिका पाहू, पंडिताला गडावर बोलवू, जुबाळा जुजू रे जू. पंडिताला गडावर बोलवू, जुबाळा जुजू रे जू. तिसरे दिवशी भरली सादर, पुत्र जन्माचा हो तो जय जयकार. आनंदे डौलती नरणी नारा, जुबाळा जुजू रे जू. आनंदे डौलती नरणी नारा, जुबाळा जुजू रे जू. चवथे दिवशी आनंदाची लहर, सुकवड्याचा केला बाजार. डिंक खजूर गुळ खोबर, जुबाळा जुजू रे जू. डिंक खजूर गुळ खोबर, जुबाळा जुजू रे जू. पाचवे दिवशी थाट पाचवीचा, लिका कंपाळी पडल सटवीचा. दिवा जळतो मिनमिनवातीचा, जुबाळा जुजू रे जू. दिवा जळतो मिनमिनवातीचा, जुबाळा जुजू रे जू. सहावे दिवशी थाट निराळा, भरजरी वस्त्र घातले बाळा. जिरे टोपाला मोत्याच्या माळा, जुबाळा जुजू रे जू. जिरे टोपाला मोत्याच्या माळा, जुबाळा जुजू रे जू. सातवे दिवशी लगबग मोठी, जिजाऊ नेसल्या भरजरी नाटी. पूजा अर्चा केली बाळासाठी, जुबाळा जुजू रे जू. पूजा अर्चा केली बाळासाठी, जुबाळा जुजू रे जू. आठवे रयत बोलती, पुत्र शहाजी राजाचा रूपवान किती. पोलादी देह चंचल गती, जुबाळा जुजू रे जू. पोलादी देह चंचल गती, जुबाळा जुजू रे जू. नववे दिवशी गुण गुण तो वारा, कीर्तिवंत होईल जिजाऊचा हिरा. वाहिल हृदयात दयेचा झरा, जुबाळा जुजू रे जू. वाहिल हृदयात दयेचा झरा, जुबाळा जुजू रे जू. दहावे दिवशी बोलतो सूर्य, असेल अंगी बाळाच्या फार शौर्य. हतून घडेल महान कार्य, जुबाळा जुजू रे जू. हतून घडेल महान कार्य, जुबाळा जुजू रे जू. अकरावे दिवशी जाऊन बाजारा, खेळना पळना आणला घरा. खेळना पाळणा आणला घरा. गडाभोवती आहे भक्कम पहारा, जुबाळा जुजू रे जू. गडा भोवताली भक्कम पहारा, जुबाळा जुजू रे जू. बारावे दिवशी केले बारसे, नाव ठेविले शिवाजी राजे. सनई चौगडा तुतारी वाजे, जुबाळा जुजू रे जू. सनई चौगडा तुतारी वाजे, जुबाळा जुजू रे जू. तेरावे दिवशी जिजाऊ माई गोड गळ्याने गाते अंगाई. तेरावे दिवशी जिजाऊ माई गोड गळ्याने गाते अंगाई. तोडे वाळे शोभतात पायी, जुबाळा जुजू रे जू. तोडे वाळे शोभतात पायी, जुबाळा जुजू रे जू. चौदावे दिवशी जिजाऊ माता रामकृष्णाच्या सांगती कथा. रामकृष्णाच्या सांगती कथा. उठा बाळ राजे झोपू नका आता, जुबाळा जुजू रे जू. उठा बाळ राजे झोपू नका आता, जुबाळा जुजू रे जू. पंधरावे दिवशी शहाजी राजाचा सूत उभा राहिला तलवार घेऊन हातात. रयतेच्या रक्षणासाठी घेतली शपथ, जुबाळा जुजू रे जू. रयत रक्षणाची घेतली शपथ, जुबाळा जुजू रे जू. रयत रक्षणाची घेतली शपथ, जुबाळा जुजू रे जू. धन्यवाद.